अन्न हे पूर्ण ब्रह्म. तर आपण अशा सोप्या सोप्या रेसिपी घेतोय. प्रेमाने बोला धन निरंकारजी. चला तर Aruna's recipe YouTube चॅनेलला आपल्या सर्वांचं खूप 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 स्वागत. कारण तुम्ही मला खूप सपोर्ट करताय म्हणून खूप खूप स्वागत अजून एकदा. तर बघा आता उन्हाळा लागला किंवा भाज्या महाग झाल्या तर आपल्याला पंचायत होती की आता काय भाजी करायची, आणि त्यासाठी मग आपण काहीतरी असं सुचवतो, मग आपण कडधान्य करतो. तर कडधान्यामध्ये आज आपल्याला काळा चणा मसाला करायचा आहे. आणि एकदम बघा असा एका साईडला पाणी असतं, एका साईडला चणा असतो, तर असं पण नाही आपल्याला असं ग्रेव्ही टाईप पण नाही, थोडा रस्सा भाजी करायची आणि मस्त असा काळ्या चण्याची रस्सा भाजी करायची आपल्याला. तर आपण आता बनवूयात काळा चणा मसाला. तर त्यात मी कशामुळं टेस्टी होतो अशी एक ट्रिक सांगणार आहे, एक दोन ट्रिक आहेत. तर आपण आपला व्हिडिओ पूर्ण बघायला विसरायचं नाही आणि नवीन असाल चॅनलवर तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा, म्हणजे तुम्हाला छान अशी चण्याची भाजी बनवता येईल. चला तर आपण सुरुवात करूया आता चणा मसाला बनवायला. तर इथे बघा मी एक 200 ग्रॅम चणा घेतला होता 4 मेंबरसाठी. तर आपण चणा हा भिजत ठेवला होता बघा 6 ते 7 तास. काळा चणा आहे आणि छान असा भिजलाय, दिसत असेल तुम्हाला. तर आपण याला आता मी स्वच्छ धुवून घेतलाय. आपण आता याला कुकरला 2 ते 3 शिट्ट्यामध्ये चांगला शिजतो कुकरला. तर कुकरला शिजवून घेऊयात आपण याला. तर इथे आपल्याला कुकरला लावायचं आहे बघा चणा मी स्वच्छ धुवून असा कुकरच्या डब्यात घेतलाय. यात आपल्याला शिजवताना कुकरमध्ये ज्यावेळेस आपण शिजायला घेतो ना त्यावेळेस एक 3-4 पाकळ्या लसणाच्या टाकायच्यात आणि बघा तुम्ही करून तर छान फ्लेवर येतो लसणाचा. थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हळद टाकणार आहोत आपण आणि थोडंसं मीठ टाकायचं, कारण भाजीला पण आपल्याला मीठ टाकायचंय, पण चण्याला मीठ टाकल्यानंतर छान चव येते बघा. तर आपण आता कुकरला शिजवून घेऊयात. तर बघा मी कुकरमध्ये ठेवला, आपण 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. 4 शिट्ट्या केल्यानंतर छान शिजतो चणा. तर आता चणा मसाल्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊयात आपण. तर इथे बघा मी एक छोटा टोमॅटो कट करून मी 4 मेंबरसाठी चण्याची भाजी करते बघा. तर एक टोमॅटो कट करून घेतलाय, एक कांदा बारीक कट करून घेतलाय आणि हा एक कांदा म्हणजे मोठा तो, कारण आपल्याला भाजून घ्यायचा आहे त्यामुळे तो मोठा. थोडेसे शेंगदाणे घालणार आहोत आपण. आणि कढीपत्ता, लसूण, आल्याचा थोडासा तुकडा घेतलाय, खोबऱ्याचा किस आहे, कोथिंबीर आहे आणि हे कोथिंबीरचे देठ आहेत ते वाटून घालायचे बघा आपल्याला. आणि कढीपत्ता पण लागणार आहे आपल्याला. तर तुम्हाला एक छान कढीपत्त्याची ट्रिक सांगणार आहे, मग कसं बघा छान होतोय आपला चना मसाला. तर त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. थोडंसं तेल घातलंय, त्यावर आपण कांदा असा भाजून घेऊ, चुरून घेऊ कांदा, म्हणजे पटकन भाजतो तो. इथे बघा आपला कांदा काळा झालेला तुम्हाला दिसत असेल. आणि आता आपण त्यात टाकणार आहोत शेंगदाणे. आपल्याला काळ्या मसाल्यातली भाजी करायची, रस्सा भाजी, त्यामुळं इथे बघा आपण एकदम काळा करून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. आणि मी काही टाकलेलं नाही भाजीला बघा, फक्त कांदा आणि शेंगदाणे थोडंसं वाटण करायचं त्याच्यात आपल्याला. तर तुम्ही आपला व्हिडिओ बघत जा आणि कमेंटमध्ये नक्की कळवत जा. आणि अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं, त्यामुळं करताना शक्यतो स्वयंपाक करताना जास्त तर देवाचं नाव घेत जा, म्हणजे आपल्या घरात पण ती पॉझिटिव्हिटी येते. जे काय आपल्या मनात चाललेलं असतं ते आपल्या अन्नात उतरतं आणि तेच परत आपण अन्न बनवून तेच आपल्या पोटात जातं. त्यामुळे आपण जसं विचार करणार आहे तसं आपल्या पोटात जाणार. त्यामुळे विचार चांगला करत जा, पॉझिटिव्हिटी ठेवत जा, देवाचं नामस्मरण करत जा, म्हणजे आपला स्वयंपाक खूप छान होतो बघा. तो प्रसाद बनतो. मी त्या दिवशी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलंय की तो प्रसाद बनतो. आणि म्हणजे जेवण पण बघा, जेवल्यानंतर जी काही आपली एनर्जी असते किंवा पॉझिटिव्हिटी असते त्यात तुम्ही फरक बघा. असं करून नक्की बघा तुम्हाला काय फरक जाणवतो, मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही. तर चला आता आपला मसाला भाजलेला आहे. आता करायला काय काय घ्यायचंय, आल्याचा तुकडा, हे कोथिंबीरीचे देठ आहेत आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे बघा आपल्याला. कढीपत्ता तुम्ही ग्रेव्हीच्या भाजीला नेहमी घालून बघा, वाटणात टाका आणि टेस्ट कशी येते भाजीला मला कमेंट करून सांगा. तर इथं आपण कोथिंबीर टाकले, अद्रक टाकले, कढीपत्ता, तर लसूण टाकूयात आणि हे खोबऱ्याचा किस टाकायचा आहे आपल्याला. आणि आपलं आता हे वाटण पण थंड झालंय, ते वाटण पण आपल्याला त्यातच घ्यायचंय आता बघा. मिक्सरवर बारीक करून घेऊयात आता. इथे आपण मस्त असं वाटण करून घेतलंय बघा हिरवं. मी ते कोथिंबीर आणि कढीपत्ता वाटण करताना घातलेलं आहे, तर मस्त हिरवं वाटण झालंय आपलं. आता आपण 2 चमचे तेल टाकू. तेल तुमच्या आवडीनुसार टाका, जास्त कमी काही, मी माझ्या आवडीनुसार तेल टाकते. तर इथे आपण 2 चमचे तेल टाकले इथं कढईत तेल तापलेलं आहे, आपल्याला आता टाकायचे मोहरी, त्यानंतर टाकायचे जिरं आणि आता टाकूयात थोडासा कढीपत्ता. आणि मग आपल्याला घ्यायचा आहे कांदा परतून. मस्त कांदा परतून घ्यायचा आपल्याला, जास्त ब्राऊन होईपर्यंत नाही परतायचा आहे. जे काही अन्न खातो ते आपल्या परमेश्वराच्या कृपेने खातो, आपल्याला देवच खायला घालतो म्हणजे. कारण बघा, आपण सणवार असल्यावर आपण काय करतो, नैवेद्य करतो आणि देवाला काय म्हणतो की आपण म्हणतो की देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, दाखवायचा. आपण म्हणतो का आपण त्याला खायला घालतो, देवा तुला खायला घालते मी. आपण काय म्हणतो, आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तर आपण नैवेद्य दाखवायचा आहे का म्हणतो, तर हे बघा तुझ्या, हे बघ देवा, तुझ्या कृपा आशीर्वादामुळं मला हे जे काय भेटलेलं आहे ते मी करतो आणि हे तुला दाखवून तुझ्या आशीर्वादाने मिळालंय म्हणून हे तुला दाखवते की आता आम्हाला अन्न ग्रहण करायचंय. त्यासाठी आपण देवाला नैवेद्य दाखवतो, कारण आपल्याला देवाच्या कृपेमुळेच आपण खातो. की असं नाही की आपण कमवतो, आपण ऑफिसला जातो किंवा आपण काम करतो, मग आपण हे करून आणतो, त्याला सुद्धा देवाची कृपाच लागते. इथे टोमॅटो नंतर घालायचंय बघा, एक ट्रिक तुम्ही नंतर असं म्हणजे यूज करून बघा की बघा आपण कसं टोमॅटो आपण आधी नाही परतलेला टोमॅटो, नंतर टाकलाय टोमॅटो. आणि इथे बघा मी चणा आपला मस्त असा चणा शिजलाय. मी त्यात लसूण घातला होता थोडासा, त्यामुळे छान असा त्याचा फ्लेवर बघा, तुम्ही करून बघा. तर आता आपल्याला राहिलेलं उदाहरण आपण पूर्ण करूयात. तर देव आपल्याला कसा खायला घालतो बघा. तर एक पती पत्नी असतात आणि पती असा कमवून आणत असतो आणि पत्नीला म्हणतो मी कमवतो म्हणून तुम्ही खाता, मी कमवतो म्हणून तुम्ही खाता. तर पत्नी म्हणते तसं काही नाही, देणारा हा वरचा दाता आहे, परमेश्वर देतोय आपल्याला म्हणून आपण खातोय ते. तर पत्नी म्हणते ना, पती म्हणतो नाही, मी कमवतो मग तुम्ही खाता. तर मग एक दिवस काय होतं, पती जातो घराच्या बाहेर निघून आणि तो म्हणतो आता मी येत नाही, म्हणजे मी जंगलात जातो, मला कोण खायला घालतोय बघू दे आता. तर तू म्हणते तुझा परमेश्वर खायला घालतोय, परमेश्वर खायला घालतोय, तर कोण खायला घालतोय बघू. तर तो जंगलात जातो, एका झाडाखाली झोपतो. मी तुम्हाला हे उदाहरण शॉर्टमध्ये सांगते एकदम. तर तो झाडाखाली झोपतो. झाडाखाली झोपल्यानंतर तिथं ती जे झाड असतं ती चोरांची जागा असते. रोज चोरी करून आणायची आणि त्या झाडावर तिथं ते काय जे काय धन मिळालंय त्यांना तिथं टांगून ठेवायचं. तर तो बघा त्या रात्री तो त्या झाडाखाली जाऊन झोपतो. चोर तिथे येतात. चोर आल्यानंतर ह्याला वाटतं की म्हणजे चोर आल्यावर चोरी करून तिथं ठेवतातच ते. तर तो काय करतो, ते चोर काय करतात, मग चोर म्हणतात की बाबा इथं आहे ना जे धन होतं ते धन, आणि तिथं आधी एक भिकारी येऊन गेलेला असतो. म्हणजे ते जो हा जायचा ना झाडाखाली त्याच्या आधी एक भिकारी येऊन गेलेला असतो. तो जेवतो बिवतो आणि राहिलेली ती भाजी भाकरी काय असेल ते झाडावरती तसा टांगून ठेवतो. तर चोरांना मग चोर येतात. चोरांना वाटतं की आपण इथं धन लपून ठेवलंय आणि हा इथे येऊन झोपलाय आणि ही भाकरी जी आहे ती तो म्हणत असतो की चोरांना खा तुम्ही पण भाकरी, तुम्ही ती भाकरी ते ठेवलेली आहे ती खा. तर चोरांना वाटतं याने विष घातला असेल त्या भाकरीत, त्यामुळे ते चोर काय खात नाहीत. चोर म्हणतात ही तूच आणलेली भाकरी आहे आणि तू त्यात काहीतरी घातला असेल आणि आम्हाला खायला घालतो, म्हणून चोर खात नाहीत. तर मग ते चोर आहे ना त्याला जबरदस्ती खायला घालतात की तू खाऊन घे, कारण तू त्या दिवशी काहीच खाल्लेलं नसतं त्यांनी. कारण त्याचं म्हणणं असतं की परमेश्वर कसा देतो मला ते बघायचंय, की मी काम करतो, मी नाही काम केलं तर परमेश्वर कसा देईल. तर बघा परमेश्वरांनी त्याला बरोबर खायला घातलं, त्या चोरांनी त्याला जबरदस्ती खायला घातलं आणि मग त्याचे डोळे उघडतात. मग तो म्हणतो खरंच परमेश्वराच्या कृपेने आपण खातो आणि तो देतोय म्हणून खातोय, जे काही कष्ट करतोय सगळं करतोय हे परमेश्वराच्या कृपेनेच आपल्याला म्हणजे आपण कष्ट कमवून आणतो. कारण कमवणं पण काय आपल्या मर्जीनुसार आपण कमवत नाही, ते पण त्याला पण परमेश्वराची कृपा व्हायला लागते. तर खरंच मला त्यातून हेच सांगायचंय की जे काही मिळतं ते आपल्याला परमेश्वराच्या कृपेने मिळतं. तर त्याला आपला तुम्ही पण असंच परमेश्वराचं नाव घेत घेत हे सगळा आपला घरातला प्रसाद बनवत जा. बघा आपला छान असा मसाला परतलाय आता. आणि इथं आपण चणा बघा आपला शिजलेला आहे. इथे आपल्याला घालायचा आहे आता घरगुती मसाला. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त टाका, मला जेवढं तिखट पाहिजे तेवढं मी टाकते. त्यानंतर आपण टाकणार आहोत थोडीशी हळद, कारण हळद आपण आधीच टाकलेली आहे. आणि थोडीशी एक मसाल्यातल्या डब्यातले चमचे, त्या चमच्यानेच मी टाकते. तर धना पावडर येतं आपल्याला 2 चमचे टाकून घ्यायचे बघा. आणि आता चांगलं परतून देऊ. आणि मी तुम्हाला नेहमी सांगते, जेव्हा आपण अशा रस्सा भाजी करतो ना तेव्हा आपल्याला तेल बघा, तेल बिलकुल दिसत नाही तुम्हाला. तर आपल्याला तरी हवी जर असेल तर त्यात तुम्ही म्हणजे कोणते कुठल्याही भाजीला गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने भाजीचा फ्लेवर असा वेगळा येतो बघा, टेस्ट खूप येते भाजीला. तुम्ही ट्राय करून बघितल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर आपली रेसिपी नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर आपल्याला मी इथं पूर्ण मसाला बघा पूर्ण परतून घेतलाय, कारण काळ्या मसाल्यातला काळा चणा करायचा आहे आपल्याला. तर मी इथे गरम पाणी टाकते बघा. आणि गरम पाणी जे आपण चण्यात चणे उकडायला टाकले होते तेच गरम पाणी टाकले मी इथे. मसाला पूर्ण असा उकळून द्यायचा आहे आणि नंतर आपल्याला त्यात चणा घालून घ्यायचा आहे. म्हणजे मसाला उकळलाय मग आपण त्यात चणा टाकूयात आता.
छान असा फ्लेवर खमंग वास येतोय बघा, कारण आपण लसूण घातला होता फोडणी हे करायला शिजत घालताना, त्यामुळे मस्त वास येतोय. आणि आता आपण मिक्सरचं भांड हिसळून टाकणार आहोत. नेहमी पातळ भाज्यांना कढीपत्ता वाटून घालीत जा, खूप छान भाज्या होतात. आपण आता कोथिंबीर टाकणार आहोत. मस्त आपली भाजी अशी झालेली आहे बघा, तुम्ही नक्की ट्राय करावं. आणि त्याला एक आपण 5 ते 10 मिनिटं थोडंसं उकळून द्यायचंय, म्हणजे आपली भाजी होईल रेडी. तर इथे आपला चना मसाला रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करतोय बघा. मस्त असा झाला आहे चना मसाला. तर पहा मंडळी, ते झालेला आहे आपला चना मसाला एकदम रेडी. छान असं खमंग वास येतोय, स्वादिष्ट असा चना मसाला आपला भन्नाट झालाय. तर आपली ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा तुम्ही, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आपला व्हिडिओ पूर्ण बघत जा, कारण मी कुणाची तुमची कुणाची मैत्रीण आहे, कुणाची ताई आहे, कुणाची मावशी आहे, त्यामुळे सगळ्यांनी आपला व्हिडिओला सपोर्ट केलेला आहे आतापर्यंत आणि इथून पुढे असेच करत राहा. तर खरोखर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, मला कमेंटमध्ये कळवा कशी झाली आहे आपली चना मसाल्याची भाजी. तर लसूण मिरची कोथिंबीरी अवघी झाली ही पंढरी. तर आपली छान अशी भाजी तयार झाली. आणि नक्की परत एकदा सांगते, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.